नमस्कार प्रिय दर्शको, पुन्हा एकदा मी माझ्या यूट्यूब चॅनल Nitya pooja Karmमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आहे. तुमचा असाच प्रोत्साहन मला मिळत जावे आणि तुम्ही जास्तीत जास्त माझे व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि मी जास्त न सांगता जेवढं आपल्या पंचांगमध्ये आहे तेवढंच सांगण्याचा मी प्रयत्न करते. तर ह्या वर्षी 2024 जानेवारी महिन्यात आपला पहिला सण हा makarsankranti हा असतो आणि ह्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून ह्या सणाला नाव आहे makarsankranti. कारण संक्रांत म्हणजे संक्रमण, संक्रमण म्हणजे एका राशीतून दुसऱ्या राशीत जेव्हा सूर्य जातो तो संक्रमित होतो, म्हणून त्याला makarsankranti असेही म्हटलं जातं. तर हे झालं ज्योतिषीय भाग. तर आपण आज बोलूया की makarsankrantiचा शुभ काळ कधी आहे, कधी चालू होणार आहे. श्री सके 1945च्या makarsankrantiचं रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 म्हणजे सके 1945 पौष शुक्ल तृतीया उत्तरात्री म्हणजे शुक्ल तृतीयाच्या दिवशी उत्तरात्री 2:42 वाजता सूर्य मकर राशीतून प्रवेश करत आहे. सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत makarsankrantiचा पुण्यकाल आहे. आता आपण वेळ बघूया. तर साजरी केली जाणार आहे कधी? सोमवारी. तर त्याचा पूर्ण पुण्यकाळ आहे 7:17 ते 6:21 हा संध्याकाळचा टाईम आहे. सकाळी 7:17 6:20 संध्याकाळी. देशकालनुसार काही मिनिटांचा फरक पडू शकतो, कारण देशकालनुसार मिनटं थोडी बदलतात. आणि हा पुण्यकाळ झाला. तर makarsankrantiचा महापुण्यकाळ आहे 7:17 ते सकाळचे 9:06 हा महापुण्यकाळ आहे. तर प्रिय दर्शको, वेदांमध्ये makarsankrantiला महापर्व म्हणूनही ओळखले जाते. makarsankrantiच्या दिवशी गंगा स्नान केल्याने सर्व त्रास दूर होतात असे म्हटले जाते.
त्यामुळे या दिवशी दान, तपस्या आणि नामजप याचे विशेष महत्त्व आहे. पवित्र नदीत स्नान करणे, भगवान सूर्याला नैवेद्य अर्पण करणे, दान किंवा दक्षिणा देणे, श्राद्धविधी करणे आणि व्रत पाळणे यासारखे सर्व प्रकारचे शुभ कार्य मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर केले जातात, जे मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे. दिवसभराचा पण पुण्यकाळ सांगितला आणि महापुण्यकाळ पण सांगितला आहे. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान केल्याने कुंडलीतील ग्रहदोष दूर होतात. यासोबतच सूर्यदेवाची कृपाही सर्वांना प्राप्त होते. तर आता आपण बोलणार आहे संक्रांतीच्या पुण्यकालचं काय आहे. सूर्याचे मकर संक्रमण विष्टीकरणावर होत असल्याने वाहन ह्या टाइमला संक्रांतीचं वाहन आहे घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले संक्रांतीने असून तिच्या हातात भाला घेतलेला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे तिने कपाळावरती आणि वयाने ती वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरता तिने ध्रुवा घेतलेली आहे हातात आणि चित्रान्न भक्षण करीत आहे. ती ब्राह्मण जातीची आहे आणि भूषणार्थ सोने धारण तिने केलेले आहे. प्रिय दर्शको, वार नाव घोराव नक्षत्र नाव महोदरी असून वार नाव तिचं घोरा आहे आणि नक्षत्रावरून नाव तिचं महोदरी असून सामुदाय मुहूर्त 15 आहेत. उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे व नैऋत्य दिशेला ती पाहत आहे. तर हे तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न आहे की संक्रांत कशावर आली, कशी आली ह्याच्यावर. मग तिच्या येण्यावरून आपल्याला संक्रांतीचे फळ बघायचे आहे. तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू आता महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होणार आहे. संक्रांतीच्या पूर्वकाळात द्यावयाचे दान काय आहे? नवे भांडे द्या, गाईला घास द्या, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती जे तुम्हाला जमेल ते तुम्ही दान जरूर करावे. आणि किंक्रांत ही मंगळवारी साजरी केली जाणार आहे 16 जानेवारी 2024मध्ये. तर संक्रांतीमध्ये वर्ज्य कर्म काय आहे, म्हणजे सोमवारी संक्रांतीच्या दिवशी तुम्ही काय नाही करायचे.
दात घासायचे नाही आहे, ते दंतमंजन नाही करायचे, कठोर बोलायचे नाही आहे, वृक्ष गवत तोडायचे नाही आहे, गाई म्हशींची धार काढायची नाही आहे व कामाविषयक सेवन ही कामे करू नये.
तर प्रिय दर्शको, ह्यावेळी संक्रांत ही काळे कपडे परिधान करून आलेली आहे. त्यामुळे सुवासिनी स्त्रियांनी जरी संक्रांतीमध्ये आवर्जून काळे कपडे परिधान करतात तर यावेळी जरूर करू नये आणि त्याच्या बदल्यात तुम्ही डार्क कोणतेही कपडे घालू शकता, कोणत्याही कलर, जसं डार्क रेडिश कलर, डार्क लाल कलर, हिरवा कलर, जो तुम्हाला आवडेल तो कलर तुम्ही साडी परिधान करू शकता. अशी मान्यता आहे की संक्रांत ज्याच्यावरती आले, जे कपडे तिने परिधान केले ते कपडे सुवासिनी स्त्रियांनी परिधान करू नये, म्हणून हे सांगण्याचा भावार्थ आहे. तरी ह्या दिवशी सुगड पूजली जाते, सुवासिनी स्त्रिया सुगड पूजतात आणि महाराष्ट्रामध्ये ववसा घेतला जातो, जे स्वतःच्या नवऱ्याच्या अखंड आणि दीर्घ आणि निरोगी आरोग्यासाठी सुद्धा हे केलं जातं. आणि ह्याच दिवशी सर्व स्त्रिया हळदी कुंकूसुद्धा करतात. ह्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकू करू शकता आणि त्या दिवशी तुम्ही यथाशक्ती तुमच्या इच्छेनुसार जरूर दानधर्म करावे. तरी मी माझा व्हिडिओ इथं संपूर्ण करत आहे. मी माझ्या परीने प्रयत्न केला सांगण्याचा पूर्णपणे. तरी हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. ओम नमः शिवाय. नमस्कार. सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा.